आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S S.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
नगरपालिका जर एखाद्या नागरिकाने जर टॅक्स नाही भरला तर त्याच्या घरासमोर डफडं वाजवण्याचं काम करते. असे कामं पेंडिंग असताना न जर नगरपालिका नागरिकांच्या दारी जर डफडे वाजवत असतील तर आम्ही सुद्धा ही कामं सुरू करण्यासाठी नगरपालिकेवरती डफडे बजाव आंदोलन करू. भुसावळ विधानसभा निवडणुकीच्या आधी सन्माननीय मंत्री साहेब संजूभाऊ सावकारे यांच्या माध्यमातून भुसावळ शहरातील विविध प्रभागामध्ये, विविध वार्डामध्ये अनेक विकास कामांची उद्घाटनं झालेली होती. परंतु आम्ही गेल्या महिना महिन्यामध्ये प्रशासनाला या हे जे झालेले उद्घाटन आहे, हे जे झालेले भूमिपूजन आहे, या संदर्भात निवेदन सुद्धा दिलेलं होतं, तरी सुद्धा अजूनही एकही कामाची सुरुवात प्रशासनाने केलेली नाही आहे. त्यामध्ये प्रमुख जो रस्ता आहे तो सरदार वल्लभभाई पटेल पुतळ्यापासून तर गांधी पुतळ्यापर्यंतचा साडेतीन कोटीचा रस्ता आहे. त्यानंतर अमर स्टोअरपासून तर बाजारपेठ पोलीस स्टेशनपर्यंतचा दीड कोटीचा काँक्रिटीकरणचा रस्ता असेल. त्यानंतर बाजारपेठमधील अप्सरा चौकमधील एक कोटीचा काँक्रिटीकरणचा रस्ता असेल किंवा शासना शासनाचे जे कर्मचारी आहेत तहसीलचे यांना यांच्या निवासस्थानाचे जे निवासस्थान असेल, असा एकही काम भुसावळ शहरात अजूनपर्यंत सुरू झालेला नाही आहे. त्याचप्रमाणे कोर्टामागील जो चहाच्या गाड्या वगैरे लागतात त्या ठिकाणी गेल्या सहा महिन्यापूर्वीच गट्टू लावण्याचं काम करण्यात आलेलं होतं, परंतु आता ते गट्टू काढून तिथे काँक्रिटीकरण करण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. म्हणजे पैशांचा अपव्यय सुरू आहे. नगरपालिका जर एखाद्या नागरिकाने जर टॅक्स नाही भरला तर त्याच्या घरासमोर डफडं वाजवण्याचं काम करते. त्याचप्रमाणे आज भुसावळ शहरामध्ये कचऱ्याचे ढीग जागोजागी पडलेले आहेत. लाईट लाईट दिवसा चालू असतात, रात्री बंद असतात. अशा प्रकारे अनेक जे पाण्याचा प्रश्न आजही बिकट आहे. दहा दहा दिवसाने पाणी पुरवठा आज भुसावळ शहरामध्ये होत आहे. अमृत टूचं काम सव्वाशे कोटीचं काम मंजूर झालेलं आहे, पण आजपर्यंत ते कामाची सुरुवात झालेली नाही आहे. असे कामं पेंडिंग असताना न जर नगरपालिका नागरिकांच्या दारी जर डफडे वाजवत असतील तर आम्ही सुद्धा ही कामं सुरू करण्यासाठी नगरपालिकेवरती डफडे बजाव आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. येत्या ह्या काही दिवसात, आठ दिवसात जर ही कामे सुरू न झाल्यास आम्ही नगरपालिकेच्या समोर शहर शिवसेनेच्या वतीने, तालुका शिवसेनेच्या वतीने डफडे वाज बजाव आंदोलन करण्यात येईल, असं आम्ही या माध्यमातून प्रशासनाला इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. जगवार गात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोटी, कंचा काळभी करुच्या माझे, आमच्या भाराने गाजती. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.